बुळबुळ्याची चालली थयथय किती, बुळबुळ्याची चालली थयथय किती, शेवटी असते दवाला वय किती.
वा वा.
बुळबुळ्याची चालली थयथय किती, शेवटी असते दवाला वय किती. व्यापते आकाश अन दाही दिशा, व्यापते आकाश अन दाही दिशा, सांग ना गझले तुझा आशय किती, सांग ना गझले तुझा आशय किती.
वा वा वा.
गझल ठेवतो. भटकून दूर कोठे हे तंत्र चालले का, भटकून दूर कोठे हे तंत्र चालले का, माणूस तोडण्याचे षडयंत्र चालले का.
वा वा.
भटकून दूर कोठे हे तंत्र चालले का, माणूस तोडण्याचे षडयंत्र चालले का. संवेदना न उरली प्राणात खोल काही, संवेदना न उरली प्राणात खोल काही, काडीच काढलेले हे यंत्र चालले का.
वा.
भटकून दूर कोठे हे तंत्र चालले का. अन स्वातंत्र्य भेटले अन स्वातंत्र्य भेटले पण ना संपली गुलामी, स्वातंत्र्य भेटले पण ना संपली गुलामी, धोक्यात सर्व येथे गणतंत्र चालले का.
वा वा वा.
माणूस तोडण्याचे षडयंत्र चालले का. अन हंगाम वेदनेचा सरला कधीच नाही, हंगाम वेदनेचा सरला कधीच नाही, शेतात आसवांचे संयंत्र चालले का.
वा वा.
माणूस तोडण्याचे षडयंत्र चालले का. अन शेवटचा शेर घेतो. कर्मानुसार ठरले येथेच देवदानव, कर्मानुसार ठरले येथेच देवदानव, सत्याशिवाय सत्याशिवाय कुठले ते मंत्र चालले का.
वा वा वा.
धन्यवाद.